नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आजचे कांद्याचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच कांद्याचे बाजारभाव पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला अशाच रोजच्या ताज्या बाजारभावांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या भागातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.